नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्यातील बेरोजगार युवकांसाठी मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून विधानसभेमध्ये घोषित करण्यात आलेल्या माझा लाडका भाऊ अर्थात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेला राबवण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपण जर बघितलं तर माझी लाडकी बहीण याच धर्तीवरती माझा लाडका भाऊ आता बऱ्याच जे क्रिएटर आहेत, कंटेंट क्रिएटर आहेत, त्यांच्या माध्यमातून एक हास्यास्पद का होईना पण या योजनेचा उल्लेख करण्यात आलेला होता की ज्या अर्थी माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली, त्याच पद्धतीने माझा लाडका भाऊ किंवा माझा लाडका दाजी जे काय असेल ते सुरू करावं. तर त्या सगळ्यांसाठी या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून योजना घोषणा करण्यात आलेली आहे. आता जी काही योजना आहे तर <clears throat> युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे आणि याच संदर्भात एक महत्त्वाचा असा GR 9 जुलै 2024 रोजी निर्गमित सुद्धा करण्यात आलेला आहे. GR आपण या ठिकाणी बघू शकता. मित्रांनो, GRच्या माध्यमातून योजना कशा प्रकारे राबवली जाणार आहे, काय लाभ मिळणार आहेत ते आपण सविस्तर समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, दरवर्षी शिक्षण पूर्ण करून लाखोंच्या संख्येने नोकर आणि व्यवसायासाठी राज्यातील युवक बाहेर पडत आहेत, परंतु नोकऱ्या न मिळाल्यामुळे मोठ्या प्रमाणात अडचणी सुद्धा प्राप्त होतात. आणि याचमध्ये 12वी पास, विविध ट्रेडमधील ITI उत्तीर्ण, याचप्रमाणे पदविका धारण पदव्युत्तर विद्यार्थी या युवकांचा यामध्ये मोठ्या प्रमाणावरती समावेश आपल्याला दिसून येतो. आणि याच्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम हा कार्यक्रम राबवला जाते. मित्रो, याच कार्यक्रमामध्ये काही सुधारणा करून राज्य शासनाच्या माध्यमातून एक सुधारित कार्यक्रम राबवण्यासाठी आज 9 जुलै 2024 रोजी मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि याच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना असं नाव देऊन 2024-25 या आर्थिक वर्षापासून ही योजना सुरू करण्यासाठी मंजुरी सुद्धा देण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य विकास, उद्योजकता व नाविन्यता विभाग, मुख्यमंत्री जलसंधारण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवली जाणार आहे. आणि याच्याच अंतर्गत जे काही तयार केलेले संकेतस्थळ असणार आहे त्या संकेतस्थळाच्या माध्यमातून रोजगार इच्छुक उमेदवार आणि रोजगार उपलब्ध करून देणारे उद्योजक हे दोन्ही जोडले जाणार आहेत आणि यांच्यामधला दुवा हे संकेतस्थळ बनणार आहे. आणि याच्याच माध्यमातून जे काही उमेदवार असतील तर ते उमेदवार तरुण असतील, या ठिकाणी रोजगाराची संधी त्यांना प्राप्त होणार आहे. या कार्यप्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार शासनाच्या माध्यमातून विद्यावेतन दिलं जाणार आहे. ज्यांच्यामध्ये 12वी पास जे विद्यार्थी असतील ते बेरोजगार असतील त्यांना प्रतिमहा 6,000 रुपये एवढं विद्यावेतन दिलं जाणार आहे. ITI पदविका घेतलेले जे विद्यार्थी असतील ते बेरोजगार असतील त्यांना 8,000 रुपये प्रतिमहा एवढं विद्यावेतन दिलं जाणार आहे. तर पदवीधर पदव्युत्तर जे काही विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी 10,000 प्रति महिना एवढं विद्यावेतन दिलं जाणार आहे. आणि याच व्यतिरिक्त उद्योजक जो काही पगार देतील, जे काही विद्यावेतन देतील ते वेगळं असणार आहे आणि आपला जो काही पगार जे काही देणार आहे तर तो पगार सुद्धा वेगळा असणार आहे. आणि अशा प्रकारच्या या विद्यावेतनानुसार आता या बेरोजगारांना उद्योगात रोजगारांची संधी उपलब्ध करून दिली जाणार आहे.
याच्या अंतर्गत उमेदवारांच्या पात्रतेचे काही निकष देण्यात आलेले आहेत, ज्याच्यामध्ये उमेदवाराचं वय हे 18 वर्षापासून ते 35 वर्षापर्यंत असावं, वयोवृद्ध दरम्यान असण्याची गरज आहे. उमेदवारांची किमान शैक्षणिक पात्रता 12वी पास असावी, ITI पदविका किंवा पदवी किंवा पदव्युत्तर असावी. मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेत सहभागीसाठी पात्र असणार नाहीत, म्हणजेच अपात्र ते असणार आहेत. उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा, अधिवास त्याचा महाराष्ट्राचा असावा. याचप्रमाणे उमेदवाराची आधार नोंदणी असावी, उमेदवाराचं बँकेमध्ये खातं असावं ज्याला की आधार संलग्न ते असावं. उमेदवारानं कौशल्य रोजगार व उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावरती नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. अशा प्रकारच्या काही अटी शर्ती देण्यात आलेल्या आहेत. या योजनेच्या अंतर्गत कार्य प्रशिक्षणाचा कालावधी हा 6 महिन्याचा असणार आहे आणि या 6 महिन्याच्या कालावधीमध्ये उमेदवारांना बेरोजगाराच्या शासनाच्या माध्यमातून हे विद्यावेतन दिलं जाणार आहे. उद्योजकाच्या माध्यमातून उमेदवारांना या विद्यावेतना व्यतिरिक्त किंवा अतिरिक्त जर काही विद्यावेतन द्यायचं असेल तर ते या ठिकाणी वाढीव रक्कम उमेदवाराला देऊ शकतात. या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी महिन्यातून 10 दिवस किंवा त्यापेक्षा जास्त दिवस गैरहजर असला तर संबंधित प्रशिक्षणार्थ्यास त्या महिन्याचं विद्यावेतन दिलं जाणार नाहीये. या योजनेच्या अंतर्गत शिकाऊ उमेदवार असतील, NPS, MAPS पूर्ण केलेले व करीत असलेले उमेदवार पात्र राहणार नाहीयेत. एका उमेदवाराला या योजनेचा लाभ जो काही आहे तर तो एकदाच आपल्याला घेता येणार आहे. अशा प्रकारच्या काही अटी शर्ती सुद्धा याच्या अंतर्गत, याचप्रमाणे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत पात्र आस्थापना आणि उद्योजक यांची यादी देण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये खाजगी सार्वजनिक क्षेत्रातील उद्योग यांच्यामध्ये नोंदणीकृत MSME असेल किंवा NSME असतील तर हे सर्व यांचा समावेश असेल. मोठे उद्योग असतील, शासकीय आस्थापना असेल, स्टार्टअप असतील किंवा सरकारी संस्था असतील, सहकारी संस्था असतील ज्यांच्यामध्ये जिल्हा सहकारी बँक असतील किंवा इतरही बँक असतील, साखर कारखाने, सुतगिरणी, याचप्रमाणे सामाजिक संस्था ज्यांच्या मध्ये कंपनी कायदा 2013 मध्ये सेक्शन 8 नुसार स्थापन करण्यात आलेले असतील सामाजिक संस्था यांच्यानंतर सेवा क्षेत्रातील खाजगी सार्वजनिक आस्थापनाच्या कंपन्यांमध्ये CFM असेल किंवा UFM असेल किंवा मीडिया असतील अंतर्गत जे बेरोजगार युवक असतील अशा लोकांना अप्रेंटिस दिलं जाणार आहे. अप्रेंटिसच्या अंतर्गत शासनाच्या माध्यमातून हे विद्यावेतन दिलं जाणार आहे. तर अशा प्रकारच्या या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेला राबवण्याकरता, अंमलबजावणी करता राज्य शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी मंजुरी देण्यात आलेली आहे आणि हा शासन निर्णय जो की आपण या ठिकाणी बघू शकता तर हा निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, असा महत्त्वपूर्ण हा असा शासन निर्णय होता की जो आपण बघितला. जर आपल्याला बघायचा असेल तर gov.in या संकेतस्थळावरती आपण या ठिकाणी बघू शकता, जाऊन तो GR बघू शकता. त्याचबरोबर हा GR आपल्या टेलिग्राम चॅनल असेल किंवा व्हॉट्सअप ग्रुप असेल तर त्यामध्ये आपण हा GR टाकणार आहोत. तुम्हाला जर GR बघायचा असेल तर आपल्या व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम चॅनलला जॉईन करा आणि हा GR मिळवा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच व्हिडिओसाठी बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. इतरही आपल्या बेरोजगार मित्रांसोबत याला शेअर करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओसहित नवीन माहितीसहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.